शिरपूरमा नऊ फोर व्हीलर गडप करणारा मुकेश लोहारनी वहिनी अटक. माहिती अनुसार फर्यादी राहुल बावा, राहणार अहिल्यापूर, तालुका शिरपूर, यासनी शिरपूर पोलीस स्टेशनमा गुन्हा दाखल करेले की आरोपी मुकेश लोहार यांनी मनाफाई दोन फोर व्हीलर भाडात लिहिले होताच. माले सव्वीस हजार रुपयांनी लालच द्या नाही म्हणे फोर व्हीलर गडप करण्याच्या चक्करमा होता. माले पहिला महिन्याले सव्वीस हजार रुपया भाडा दिनं आणि दुसरा महिना पायी टाळाले लाग्या, भाडं नाही दे आणि मला फिरावाले लाग्या. आणि म्हणे जेव्हा सांगा की मना फोर व्हीलर, मना या फोर व्हीलर आहेत, मला परत करी द्या, मना फोर व्हीलर मला परत करी द्या, पण मला अं, योग्य उत्तर नाही दे, मला फिराव फिराव फिराईसनी मला उत्तर दे. आणि मनीषनी शिरपूर पोलीस स्टेशनमा आरू त्या फर्यादी आहेत राहुल बावा यासनी गुन्हा दाखल करा, फरियाद दाखल करी आणि त्यांना माध्यम शिरपूर पोलीसनी शिरपूर पोलीसनी योग्य कार्यवाही करी आणि जो आरोपी आहे मुकेश लोहार यांनी तत्काल अटक करी. आणि त्या तपासमा माहिती पडलं की या असा दोनच फोर व्हीलर नाही होतात, ते असा एकूण सहा लोकेसना मिळीसनी असा नऊ फोर व्हीलर गडप करण्याच्या चक्करमा आरोपी मुकेश लोहार होता. आणि मग असा मिळीसनी वीस लाख पन्नास हजार रुपयांना फोर व्हीलर शिरपूर पोलीस ताबा मिळालेले आणि त्यांनी अटक करेले आणि त्यांनावर योग्य जो आरोपी आहे मुकेश लोहार त्यांनावर योग्य कार्यवाही चालू आणि योग्य कार्यवाही करा येईल. धन्यवाद. Mana khandesh, शिरपूर.